नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले आमदार अनिल बाबर यांचे आज निधन झाले आहे. ते चौऱ्याहत्तर वर्षाचे होते. त्याचबरोबर खानापूर आटपाडी विधानसभेचे ते आमदार होते. दरम्यान काल त्यांना न्यूमोनिया झाल्याने सांगलीतील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा आज मृत्यू झाला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सरपंच ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी गृहमंत्री आर आर पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही ते निकटवर्तीय होते. अनिल बाबर यांच्या निधनाने आज होणारी मंत्रिमंडळाची बैठक रद्द करण्यात आली आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून त्यांची ओळख होती. ते सलग वीस वर्षे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक होते. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. दरम्यान मंत्रिपदाची नव्हे तर टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी आणि मतदारसंघातील विकास कामे पूर्ण करण्यासाठी आपण एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी शिंदे गटात जाताना दिली होती. अनिल बाबर यांचा राजकीय प्रवास. एकोणीसशे बहात्तर सांगली जिल्हा परिषदेचे सदस्य, एकोणीसशे एक्याऐंशी बांधकाम विभाग सभापती, एकोणीसशे नव्वद खानापूर पंचायत समिती सभापती, एकोणीसशे नव्वदला अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव दुसऱ्यांदा आमदार अपक्ष, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठ नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे अध्यक्ष, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस शिवसेनेच्या तिकिटावर आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास होता.